नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या चार ऑगस्टच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता सायली हॉस्पिटलमधून डिस्चार्ज होऊन घरी येणार असते. इथे सगळेजण छान सायलीच्या औक्षणाची तयारी करत असतात. पूर्ण आजी तर खूप खुश असते, सगळेच खूप खुश असतात. पूर्ण आजीमध्ये अगं झाली का गं तयारी कल्पना? हो पूर्णाजी, पूर्णाई झाली आहे सगळे काम. मग पूर्णाजी त्या अस्मिताला ओरडत असते, अस्मिता उठ, मोबाईलमध्ये डोकं घालून बसायचं नाही, सगळे आवराआवर करा, म्हणजे सायली घरी आई आली की नाही तिला कसं प्रसन्न वाटलं पाहिजे. मग पूर्णाजी प्रियाला देखील रागवते, प्रिया उठ, तू सुद्धा ते उशी सगळ्या नीट ठेव, छान ठेव, सायली घरी आली की नाही तिला छान वाटायला पाहिजे, अगदी छान नीट नेटके ठेवा बघूया ते, असं पूर्णाजी सांगते. इकडं प्रियाला आणि अस्मिताला खूप राग आलेला होता, आता मी करायचं आहे का काम, असं मनातल्या मनात म्हणून त्या काम करू लागतात पूर्णाजीचं ऐकून. इकडं अर्जुन आणि अश्विन सायलीला घेऊन घरी आले असतात. तितक्यात रविराज पाहतात, रवी पूर्णाजी पूर्णाजी तिकडे बघा ना, सायली अर्जुन आणि अश्विन आले. अरे वा सायली आली, थांबा थांबा तिथेच थांबा, औक्षण करणार आहोत आम्ही तुम्हाला, असं म्हणून सायलीला आणि अर्जुनला दारातच उभे करतात. छान सायलीचे औक्षण करण्यासाठी सगळे पुढे येतात. मग कल्पनाने सायलीचे औक्षणाचे ताट घेऊन येत असते. मग तितक्यात कल्पना सायलीला विचारते की बाळा बरी आहेस ना गं तू? मग अर्जुन म्हणतो चल सायली चल आत. म्हणतो पूर्ण आजी थांबवते, नाही या थांब तिथेच, मी ना माझ्या नातसुनेची नजर काढणार आहे. अगदी पूर्ण आजी नजर काढते माझ्या नातसुनेची म्हणून. क सायलीला सायली खूप खुश होते, तिला खूप आनंद वाटतो, पूर्ण आजीने मला नातसूर म्हणलं म्हणले म्हणून ती खूप खुश होते. इथं प्रिया आणि आता आणि काय आहे असं अस्मिता म्हणते. मग पूर्णाजी म्हणते मी ना माझ्या नातसुनेची चांगली नजर काढणार आहे, कुणाची नजर न लागो माझ्या नातसुनेला, असं म्हणल्यावर इथं प्रियाला आणि अस्मिताला खूप राग येते. पूर्णाजी किती लाड करत असते सायलीचे, हे बघून त्यांना खूप वाईट वाटत असतं. मग दोघीसुद्धा नाक मुरडून गप्प बसतात. इथं सायली मात्र खूप आनंदी असते, पूर्ण आजीने तिचे नजर काढत असते. मग इकडं प्रताप म्हणतो की सायली पुन्हा एकदा असं आम्हाला घोर लावू नकोस ग बाई जीवाला. मग सायली हो म्हणते. मांडवलं ते प्रतिमा देखील बघत असते इकडे सायलीला. पूर्ण आजीने तिला औक्षण करताना प्रतिमाला सुद्धा खूप आनंद होत असतो. सायली पण तिच्याकडे बघून हसू लागते, तिला प्रतिमाला बघितल्यावर पण खुश होते, प्रतिमा आत्या म्हणून ती खूप खुश होते. मग साय पूर्ण आजी सायलीला म्हणते अगं बाई एवढं घोर लावू नकोस गं, मला किती काळजी होती माहिती आहे, असं पुन्हा एकदा करू नकोस गं सायली, मला मला तर ना डोळ्यातून पाणीच थांबत नव्हतं, मला जीवाला खूप घोर लागलेलं गं सायली, आता बरी झालीस ना, खूप छान वाटलं. इकडं महिपत आणि नागराजला टेन्शन आलेलं असतं की आता महिपतने एका माणसाला मारलेलं असतं. नागराज म्हणतो हे प्रकरण अंगलोट तर येणार नाही ना महिपत? मग महिपत म्हणतो नाही हा महिपत काही प्रकरण अंगलोट आणत नसतो, अंगाला लावून घेत नसतो, असं झिटकारून टाकतो की नाही बघ.
मग इकडे स सायली येऊन बसलेले असते. सगळेजण सायलीसोबत गप्पा मारत असतात. सगळ्यांच्या चेहऱ्यावर छान हसू असतं. पूर्ण आजी तेच म्हणत असते की किती दिवसानंतर आज सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आहे. मग प्रताप विचारतो, बाळा बरी आहेस ना, काही दुखत नाही आहे ना तुला पाय वगैरे? नाही बाबा, मी बरी आहे, फक्त कानामागे दुखत आहे. इकडं प्रिया आणि म्हणत असतात. मग इकडं विमलताईने सायलीसाठी कॉफी आणलेलं असतं. मग तितक्यात अश्विन म्हणतो, नाही या सायली वहिनी कॉफी पिऊ शकत नाही, तिच्यासाठी काही दिवस पथ्य असेल. मग अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, तू जे काही पथ्य अर्जुन म्हणतो जे काही पथ्य असेल तू मला सांग, मी काटेकोरपणे ते पा पूर्ण करून घेईल सायलीकडे. मग सगळीजण म्हणतात किती ते प्रेम बायकोवर, असं सगळे खुश होतात. सा अर्जुन म्हणतो की जे काही असेल ते लिस्ट करून माझ्या हाती दे, मी सगळे पूर्ण करून घेतो सायलीकडून. मग इकडं चैतन्य म्हणतो, आई अरे आता चहा कॉफी वेस्ट होणार ना ती, काही हरकत नाही, मी पिन ते कॉफी, द्या मला इकडे. म्हणून चैतन्य कॉफी पितो. इकडे कुसुमताईसुद्धा खूप खुश असते, अर्जुनचं किती प्रेम पाहून तिला छान वाटत असतं. मग चैतन्याने ती कॉफी पितो. मग पूर्ण आजी बोलत असते की सायली किती दिवसानंतर सगळेजण असे हसत आहेत ना, सायलीच्या तोंडावर हास्य बघत आहे मी, तर खूप आनंद वाटत आहे मला. तर कित्येक दिवस असेच होतो ना आपण, सायली बिचारी हॉस्पिटलमध्ये बेशुद्ध होती आणि आपण सुद्धा खूप पूर्ण आजी म्हणत असते की आता सगळेजण खूप खुश राहूया, बाप्पाच्या आगमनाने सगळं चांगलं होत आहे. मग इकडे कल्पना म्हणते की अगं प्रतिमा, तू ना हॉस्पिटलमध्ये काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होतीस गं, काय गं ते आम्हाला काही समजलंच नाही आहे, सांग की. असं म्हणल्यावर प्रतिमा सायलीजवळ येते आणि सायलीकडे पाहतच राहते की प्रतिमा हेच सांगत असते की सायली तुला माहिती आहे पूर्णा तुझं आणि क कल्पना प्रतिमाचं काहीतरी वेगळंच नातं आहे गं. आणि इतक्यात ती पाठीमागं अस्मिता म्हणते, नाही हा प्रतिमा त्याला किती घोर लागलेलं माहिती आहे, ती तर घर सोडून. असं म्हणताच कल्पनानं तिला रोखते आणि म्हणते, अस्मिता मी बोलत आहे ना, तू शांत बस, मी बोलत आहे ना, सांगत आहे ना मी, तू गप्प बस. म्हणून अस्मिताला गप्प बसवते. कल्पना हेच सांगत असते की तू सायली तुला माहिती आहे आमच्यापेक्षा सगळ्यात जास्त तुझा जीव प्रतिमाचा वर खाली होत होता, तुझ्यासाठी जीव तुटत होता तिचा, कासावीस होत होती ती. म्हणजे मग तुझं माहिती आहे मागच्या जन्मी तुमचं काहीतरी नातं असावं. असं म्हणल्यावर प्रतिमा सायलीजवळ हळूहळू जाते, तिच्या डोक्यावर मायेचा हात फिरवत असते. सायलीला खूप बरं वाटत असतं, खरंच माझं काहीतरी नातं आहे की काही, असं मनातल्या मनात म्हणत असते सायली. मग कल्पनाला ते म्हणते की तू काहीतरी सांगत होतीस ना गं प्रतिमा हॉस्पिटलमध्ये, सांगते. मग तितक्यात कुसुमताई म सुद्धा म्हणते की हो ना कविताताई, तुम्ही काहीतरी सांगत होता प्रतिमा आत्या, ते काय आम्हाला काही कळालंच नाही.
प्रतिमा तेच सांगण्याचा प्रयत्न करते की मी हॉस्पिटलमध्ये हो सायलीला भेटले होते. मग कुसुमताईला कळत नाही, अय्या तुम्ही काय सांगत आहात, मला काहीच कळत न कळत नाही आहे प्रतिमा आत्या असं म्हणतो. मग सायली समजून घेते की हो तुम्ही मला हॉस्पिटलमध्ये भेटलेला. हां, मग प्रतिमा आत्या म्हणते हो तुम तुम्ही काय सांगत आहात असं पूर्ण आजी म्हणते. मग तितक्यात कुसुमताईने सगळ्या गोष्टी घडलेल्या प्रतिमा सगळ्यांना सांगत असते पूर्ण आजीला. प्रतिमा आत्यासोबत जे काही घडलं, ती तिच्या घरी राहिलेलं सगळं पूर्ण आजीला सांगत असते कुसुमताई. पूर प्रतिमा आत्या ना मा मला भेटलेले एके दिवशी, त्या दिवशी सायलीचा ॲक्सिडेंट झाला होता आणि मी त्यांना माझ्या घरी घेऊन गेले होते. तिथने एके दिवशी तो त्या गायब झाल्या, कुठे गेल्या हे मला माहीतच नाही. मग प्रतिमा आत्या त्या पुढून सांगत असते, मी ना सायली हॉस्पिटलला ॲडमिट होती तेव्हा तिला मी रक्त दिलेलं. सायली समजून, तुम्ही मला रक्त दिलेलं असं सायली समजून घेते आणि सगळ्यांना सांगते, काय प्रतिमा आत्या तू सायलीला रक्त दिलेलंस, अरे वा हे काय योगायोग आहे ना, जी हॉस्पिटलमध्ये बाई सायलीला रक्त दिले त्या बाईमुळे सायली वाचली आहे, हा काय योगायोग आहे. आणि स अश्विन म्हणतो की सायली वहिनीचा तर ब्लड ग्रुप ओ निगेटिव्ह आहे, हा खूप रेअर असू शकतो आणि ते ब्लड तू दिलंस प्रतिमा आत्या, अरे वा ही तर किती छान गोष्ट आहे ना, किती योगायोग आहे ना, खूप रेअर आहे, ओ निगेटिव्ह ब्लड ग्रुप सापडत नाही आहे कुठे आणि तुमच्या दोघींचं सेम आहे असं म्हणल्यावर सगळ्यांना आता जरा शंका येते, दोघींचा ब्लड ग्रुप सेम कसा काय. मग इकडं प्रियाला मनातल्या मनात म्हणत असते की आता कुणाला तरी जरा डाऊट आला ना ह्या दोघींचा ब्लड ग्रुप सेम कसा काय आहे, ह्या दोघी मायलेकी आहेत हे असं वा कळालं ना, झाली माझी आता बोंब बाराखडी आहे असं प्रिया मनातल्या मनात म्हणत असते. अर्जुन म्हणतो प्रतिमा आत्या जरा तू त्या दिवशी निघायची घाई केली न केली नसतीस ना, आज तू आमच्यासोबत असली असतीस, आमची प्रतिमा आत्या लवकर भेटली असती आम्हाला असं अर्जुन म्हणत असतो. बरं ठीक आहे, बाप्पाची कृपा ना ती आम आता आम्हाला मुळ मिळालेली आहे, सगळी बाप्पाची कृपा आहे, बाप्पाची आपल्यावर खूप कृपा आहे म्हणून आज सायलीसुद्धा शुद्धीवर येऊन आपल्या घरी परत आलेली आहे. आता प्रियाला मात्र टेन्शन आलेलं असतं की आता हे ह्यांना कळलं की ह्या दोघी मायलेकी आहे, सायलीचं नातं ह्या घराशी नाही आहे, ह्या प्रतिमाशी जोडलेलं आहे, तिचं नाळ या प्रतिमाशी जोडलेलं आहे, ह्या दोघी मायलेकी आहेत, हे जर तुम्हाला कळालं तर झालं मी मेले असं प्रिया मनातल्या मनात म्हणत असते. इकडं कुसुमताईसुद्धा देवाला आभार मानत असते की सायली बरी झाली आहे म्हणून. मग तितक्यात रविराज म्हणतात की ही सायली पडली कशी काय, हीच मला चिंता वाटत आहे असं रविराज म्हणत असतात. मग तितक्यात साई प्रियाची तर चांगली फसाट होत असते. प्रिया म्हणत असते, बाबा हे आत्ता कशाला तुम्ही विचारत आहात, सायली दमून आलेली आहे ना, तिला हे विचारलं तर ती गोंधळेल, कदाचित ॲक्सिडेंट झाला असं कशामुळे झाला असं कसं विचारू शकता ना तुम्ही, आता असं असू दे.
मग तितक्यात कल्पना म्हणते, हो ना, असू दे, जाऊ दे, आता सायली बाळा तू आराम कर जा. मग अर्जुनने तिला चल सायली आराम कर चल असं म्हणतो. मग तितक्यात कुसुमताई म्हणते की बरं सायली मी निघू का? मग कुसुमताई रडत असते, तिच्या डोळ्यात पाणी येत असतो. मग सायली म्हणते, अगं कुसुमताई काय झालं गं? नाही गं बाळा काय नाही, तू बरी झालीस ना, मला ही चिंता वाटत होती. बरं ठीक आहे, मी सायली बरी होऊ दे म्हणून मी मनात खूप नवस मागितलेले आहे, ते फेडायला जायचे आहेत मला, असं कुसुमताई म्हणून निघते. कल्पनाताई मला माहिती आहे तुम्हा सगळ्यांना खूप काळजी आहे. मग कल्पनासुद्धा म्हणते, कुसुमताई तुम्ही चिंता करू नका, माझा अर्जुन किती चांगला आहे माहिती आहे ना, तो किती काळजी करतो सायलीचं, सायलीवर किती प्रेम आहे हे तुम्हाला माहीत आहे ना, असं म्हणत असते. मग इकडं कुसुमताई सायलीला घट्ट मिठी मारते, बाळा तू छान राहा, नीट राहा, खुशीत राहा असं म्हणून सांगून कुसुमताई बरं ठीक आहे मी राहते. मग सायलीला पण कुसुमताईला पाठवताना खूप वाईट वाटत असतं. मग कुसुमताई निघते. एवढं बोलून सगळ्यांना नमस्कार करून पूर्णाजी निघते हा म्हणून कुसुमताई निघून जाते. इकडे सायली अर्जुन खोलीत आलेले असतात. सायली काहीतरी आवराआवर करत असते. मग अर्जुन तितक्यात बघतो, काय करताय तुम्ही, काय चाललंय तुमचं? सायली म्हणते की मी दोन दिवस नव्हते तर तुम्ही किती पसारा करून बसला आहात, हे सगळं स्वच्छ करत होते, नीट करत होते. नाही हा डॉक्टर सांगितलेत ना तुम्हाला आराम करायला, नाहीतर मी अश्विनला बोलवून घेऊन सगळे डॉक्टर्स येतील हा इथे. मग सायली म्हणते ठीक आहे ठीक आहे मी आराम करते म्हणून ती झोपायला अर्जुन घेऊन जातो. तिला मी बोलणार नाही हा सायली, तुम्ही असं केलात तर. अर्जुन सायलीला सांगत असतो, मला फक्त लाड करून घ्यायचे आहेत का तुमच्याकडे, मला ते जमत नाही, मला काम करू दे हो सर असं म्हणते. नाही या मी डॉक्टरना बोलवून घेईन बघा असं म्हणल्यावर सायली ठीक आहे मी झोपायला जाते. तिचं काही मन लागत नाही, तिला शांत बसू वाटत नाही, सायलीला काहीतरी काम करू वाटतं. मग सायली म्हणते मी पाणी घेऊन येते. नाही या पाणी बिणी काही आणायचं नाही, सगळं मी तुम्हाला हातात देईन आणि तुम्ही गप्प झोपायचं, आराम करायचं असं म्हणतो. बरं ठीक आहे, नाही तर मी असं फुगून बसेल बघा. मग सायली किती प्रेम किती काळजी करता तुम्ही माझी, कदाचित मी तुमच्यावर जास्त प्रेम करायले, तुमच्या तुमच्या जे काही तुम्ही माणुसकीच्या पोटीने करत आहात, पण मी तुमच्यावर खरं प्रेम करते सर असं मनातल्या मनात सायली म्हणत असते. मग ती म्हणत असते की हे एवढं त्रास हे ह्यांना माझ्यामुळे भोगत आहे, ह्यांना माहीत नाही की हा त्रास कोणी दिला आहे, हा घरातच आहे, मी प्रियाला मात्र सोडणार नाही आहे, ती मी बावळट असेन पण तिची मस्ती मात्र जिरवणार आहे असं म्हणत असते. मग इथं प्रिया फोनवर बोलत असते, नागराज काका तुम्ही ना त्या अर्ध्या डोक्याच्या बाईलासुद्धा मारू शकला नाही, आता ती सायलीसुद्धा शुद्धीवर आलेली आहे. हे अर्जुन ऐकत असतो, त्याला माहीत नसतं की प्रिया काय बोलत आहे, तरीसुद्धा तो शांत बसतो आणि गप्प पाणी आणायला जातो. मग तिला वाटत असतं की हा अर्जुन ऐकला की काय, ह्या टेन्शनमध्ये असते प्रिया. मग प्रि अर्जुनने काही ऐकलं नसतं तिचं.
मग ती बरं ठीक आहे काका, बरी आहे सायली असं म्हणून फोन ठेवते. मग अर्जुनला सांगते, अर्जुन सायली कशी काय पडली रे, तुला काही सांगितली का ती, अशी कशी पडली ती जिन्यावर? मग सायली म्हणतो कशाबद्दल, आमचं काही त्यावर बोलणं झालेलं नाही आहे. मग प्रिया मनातल्या मनात बावळट मुलगी सांगितली नसेल अर्जुनला असं म्हणून गप्प बसते. मग अर्जुन बरं ठीक आहे, तू इतका का प्रेम करतोयस रे, तू हॉस्पिटलमध्ये रडतसुद्धा होतास तिच्या देखील, काय आहे? मग अर्जुन गप्प बसतो. येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे सायली प्रियाला चांगली खडसावत असते, तुला वाटेल तसं मी भाबळी असेल भाबडी असेल पण मी बावळट देखील नाही हा, तू जे काही करतेस मी त्याच्यावर आंधळा विश्वास ठेवेल असं तुला वाटत आहे? नाही आहे, तुझी मस्ती मी चांगली जिरवणार आहे. तू ना चांगल्या लोकांचा फायदा घेतेस, मला माहीत होतं गं तू स्वार्थी तर आहेसच, पण इतकी मूर्ख बाई आहेस हे माहीत नव्हतं. बघूया येणाऱ्या भागात प्रियाला सायली पाडवेल का?